इयत्ता सहावीचा हा धडा आहे खडक आणि खडकाचे प्रकार. आता या चित्रामध्ये तुम्हाला पृथ्वी दिसते आणि आतमध्ये जो पिवळा भाग आहे तो आहे शिलारस. हे वरचं आवरण आहे ते शिलावरण. याच्यामध्ये सगळे खडक जे आपल्याला जी दिसते जमीन खडक ते सगळे वरच्या आवरणामध्ये. आता याचाच आपल्याला अभ्यास करायचा आहे. हे समुद्रातले खडक आहेत, सतत त्याची झीज होते आणि वाळू होते. खडकांमध्ये सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, लोह ही खनिजे प्रामुख्याने आढळतात. हे सगळे वेगळे वेगळे खडकांचे प्रकार आणि चित्र. खडकाला आपण दगड, अश्म, पाषाण, शिला. खडकाचे प्रकार आहेत अग्निजन्य खडक म्हणजे मूळ खडक, गाळाचे खडक आणि रूपांतरित खडक. हा आतमधला भाग प्रचंड तापमान असतं इथे आणि द्रवरूप असतं आणि हाच आतला जो शिलारस आहे मॅग्मा तो असा ज्वालामुखीच्या रूपाने बाहेर येतो आणि ज्वालामुखीतून लावारस, वायू, धुलीकण आणि राख इत्यादी पदार्थ बाहेर पडतात. यातून तयार झालेला खडक म्हणजे अग्निजन्य खडक म्हणजेच मूळ खडक. अशा पद्धतीत हा लावारस बाहेर पडतो आणि असं सुंदर पठार जे महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे, या सह्याद्रीच्या रांगा या सर्व ज्वालामुखीतूनच तयार झालेले आहेत. हे सगळं दृश्य पाऊस पडल्यानंतरचं. इथेच शिवाजी महाराजांनी गड किल्ले बांधले. अर्थातच हा खडक आहे बेसाल्ट. मध्य महाराष्ट्रामध्ये हा खडक मोठ्या प्रमाणावर असतो आणि या खडकामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये खाणी नाही आहेत. हे सगळे अग्निजन्य खडकाचे वेगळे वेगळे प्रकार चित्र आहेत. सावकाश बघा आणि सगळ्या खडकांची मजा घ्या. याच्यामध्ये ग्रॅनाईट आहे, नीस आहे, बेसाल्ट आहे, ॲम्फीबोलाईट आहे, असे प्रकार वेगळे वेगळे याच्यामध्ये आहेत. हे रूपांतरित खडक रूपांतरण झालं की त्याचे वेगळे वेगळे प्रकार तयार होतात. हा रस्ते बांधकामात वापरला जाणारा बेसाल्ट खडक. चालताना लक्ष द्या, आता तुम्ही कशावर चालताय, कोणत्या खडकावर चालताय, रस्त्याच्या खाली कोणती खडी टाकलेली आहे, त्या खड्यांचा प्रकार काय आहे याचाही विचार करा. आता हा गोल दिसतोय गोटा, याचा अर्थ हा नदीमधला खडक. 6 करोड वर्षापूर्वीचा हा बेसाल्ट आहे. हा आपल्याकडचा नाही आहे, याचा रंग लाल. हे बेसाल्टचे वेगळे वेगळे नमुने. ही मशीनमध्ये जे खडकांचे बारीक बारीक खडी केली जातात ते. हा एवढा मोठा अग्निजन्य खडक.
जेव्हा लावारस बाहेर येतो आणि त्याच्यातून जो फेस तयार होतो, त्या फेसातून निर्माण झालेला दगड तो म्हणजे प्युमिस आणि हा प्युमिस पाण्यावर तरंगतो. याच प्युमिस या खडकाचा वापर पाय वगैरे घासायला बाथरूममध्ये केला जातो. कधीकधी तवेसुद्धा याने घासले जातात. हे तुमच्या घरी बहुतेक असणारच आहे प्युमिस. अशा पद्धतीने त्याचा उपयोग केला जातो. ही आहे चुनखडक म्हणजे स्तरित आणि गाळाचे खडक. हे ज्यावेळी नदीचा गाळ वगैरे तयार होतो किंवा खडकाची झीज होते आणि छोटे छोटे त्याचे भुगा होतो त्या खडकांचा, ते एकमेकावर दाबले जातात आणि जे खडक तयार होतात ते गाळाचे खडक. या दाबलेल्यामध्ये कधीकधी प्राणी आतमध्ये अडकून पडतात आणि मग ते प्राणी कालांतराने आपण जेव्हा तो खडक फोडतो किंवा बघतो गाळाचा खडक, त्यात असे जीवाश्म आढळतात. मेलेल्या प्राण्यांचे अवशेष म्हणजे जीवाश्म. कोळशांवर जर प्रचंड दाब पडला तर उष्णता निर्माण होते. या कोळशांमध्ये इतकी उष्णता होते की त्याच्यापासून हिरे तयार होतात. हे हिरे आहेत, पण हिरा आपण वापरतो, किमती असतो, पण कोळशाचा उपयोग मात्र आपण जाळायला करतो. हा हिऱ्याचाच प्रकार आहे. हा आहे ताजमहल आणि ताजमहल हा संगमरवरी खडकाने बांधलेला आहे. दिल्लीचा लाल किल्ला वाळूच्या खडकापासून बांधलेला. मध्य प्रदेशातल्या भेडाघाट इथे नदीचा जो तट आहे तो संगमरवरी खडकांचा आहे, त्यामुळे रात्रीसुद्धा असा छान चमकतो. हे महाराष्ट्रातल्या खडकांचं वितरण आहे. चार पद्धतीचे हे खडक आहेत. उत्तरेला स्तरित, दक्षिणेला जांभा खडक, पूर्वेला ग्रॅनाईट आणि मध्यभागामध्ये पूर्ण बेसाल्ट आहे की जिथे की शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले आणि आपलं इतिहास घडवला. तो कसा वाट.